नमस्कार सर्वांना, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर बघू शकता इकडं कसं झाडं बिडं हिरवी गार आहे ती आणि ह्या साईडला आहे ऊस आणि ही आहे रस्ता. तर मी आता चालली आहे गावात. तर आता बघा 11:30 वाजलेत आणि आता ऊन पण लय लागायला लागले, तर चालतच चालली. तर घरची कामं सगळी आवरली गायांची ह्यांची आणि आता निघाली गावात. त्या का इकडं पाण्याची बाटली, दोन बाटल्या घेतल्यात पाण्याच्या पिशवीत आणि इकडे एक पिशवी घेतली आणि चालली बघा चालत चालत. तर म्हणलं चला जाता जाता तुम्हाला पण दाखव आपल्या गावात जायचा रस्ता किंवा गावात म्हणजे गावात कशाला चालली ती पण सांगावा. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, जसं रोजच्या व्हिडिओला आपल्याला सपोर्ट करताय ना, लाईक ही सगळीजण खरंच खूप छान करताय, त्यासाठी मी मनापासून धन्यवाद करते सगळ्यांचं. आणि तसंच असंच आपल्या ताईला सपोर्ट करा आणि प्रत्येक व्हिडिओला सर्वजण लाईक करत जावा. तो का इकडं कसं पाणी आहे, तर इथं एक बंधारा आहे, म्हणजे आपल्या घरापासून बघा तेव्हा त्या नारळाच्या पलीकडची टावर दिसतोय ना, मोठा टावर तिकडं, तर त्या टावरपाशी आपलं घर आहे. तिथून इथपर्यंत चार बंधारा इथं आणि पाण्याची साठवणी चांगली आहे बरं का आपल्याला, म्हणजे उन्हाळ्या पावसाळ्या पाण्याला कमतरता नाही. तर चला आता तुम्हाला दाखवते पुढच्या कॅमेराने कसे सगळे रस्ता कसे आहे, झाडं झाडवानं आणि त्याच्यामधून रस्ता, ह्या साईडला ऊस आणि चालली चालत. तर का ही बंधारा, तर इथं छोटासा बंधारा आहे बरं का. आणि ज्यावेळेस आम्ही लहान लहान होतो ना तेव्हा ह्या बंधाऱ्यावर ना मासं पकडा यायचो. उन्हाळ्यात पाणी कमी झालं का ना ह्याच्यात मासं पकडा यायचो. आणि हो का कसलं झाडवान आहे, त्याला ना लय मोठा वडा होता. तर आता बघा सगळा म्हणजे बारीक केलाय आता. सगळ्यांनी आता असे वावरं काढली म्हणजे रानं काढली बरं का. आणि फक्त जेवढं पाण्यासाठी लागतंय ना तेवढंच ठेवलंय. तर बघा कशी झाडी आहे. तर आता म्हणलं चला चालत चालत जावा, तुमच्याबरोबर थोड्याशा गप्पा बी मारावा त्या. आणि आज काय घरी म्हणजे सकाळपासून मला व्हिडिओ घेणं झालं नाही, कारण कामाची गडबड होती. आणि आता चालली मी दुकानावर. तर आपलं दुकान आज उघडायचंय, कारण आता नवरात्रीमुळं कसं आहे गर्दी भरपूर आहे कपड्यांना, शिलाईची ब्लाऊज ही भरपूर आल्या ते. तर म्हणलं सगळी कामं आवरली गायांची ह्यांची, त्यांना खायला ह्यांना आणून ठेवलं. आणि म्हणलं आता 5 वाजेपर्यंत टेन्शन नाही. तर चला आता 2 दिवस म्हणलं घ्यावं तेवढं काम करून. बघा सगळा ऊस आहे आमच्याकडे इकडं, आमच्या भागात ऊस जास्त असतो बरं का. तर तुमच्या तिकडं काय काय म्हणजे तुमच्या गावाला जास्त कोणती पिकं असतात नक्की मला कमेंट करून सांगा. तर आमच्या इकडं ऊस भरपूर ऊस असतो, <clears throat> ऊसाशिवाय जास्त काय करत नाही ती. आणि हो का इथं एक बंधारा आहे पुढं. तर बघा इथं एक आहे, तिकडला दाखवलं तुम्हाला पुढचा. आणि इथं पण बघा ह्यात पण पाणी किती साठवलंय, त्यात लय मोठं मोठं मासं असतात. आणि ती नेमकं उन्हाळ्यात पाणी कमी झालं का नाही मग गावत्यात. तर पहिलं धरायचं, आता कुठलं धरायला. पहिलं कसं लहान होतं त्यावेळेस धरायचं मासं. पूर्वीचं दिवसच खरंच खूप भारी होतं लहानपणीचं, कारण लहानपण म्हटलं की खरंच आनंदाचं दिवस असत्यात. तर भारी वाटायचं उन्हाळ्यामध्ये पाणी कमी झाल्यावर धरायचं. तर काय कसलं ती काय म्हणतात ह्याला, कंजाळ उगावलंय, कसलं कंजाळ आहे हे. आणि आता आलोय आपण इथं जवळजवळ डांबरीच्या. तर घरापासून साधारणतः 1 किलोमीटर असा कच्चा रस्ता आहे आणि तिथून पुढं डांबरी लागते. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. आज आपलं दुकान मी दाखवणार आहे लय दिवसातनं तुम्हाला. आणि अजून गाव पण दाखवते आमचं शेळगाव कसं काय आहे ती. तर कंटिन्यू व्हिडिओ बघा. हे बघा, इथं आपलं एकदम छोटा आहे बंधारा. तर आता बघा, आता घटाचं ह्याचं ना धुणं धाणं काढतात इकडं आणून. हा, तर हे काय बोललं दिसतंय वरती. तर सकाळचंच मला वाटतंय धुणं हे धुवून गेले असत्या बायका. आणि इकडं ऊस सगळं जिकडं बघता तिकडं तुम्हाला सगळं ऊसच दिसणार आहे, ऊसाशिवाय काहीच दिसणार नाही. कारण आमच्या भागात ऊसाला लय लय ही आहे ती शेतकरी आपली आवडी आहे ती. तर आलो बघा इकडं कॅनलवर. काय मासं पकडताय का काय? गावतेत आहे का? कॅनल मध्ये मासं येतं का? लय बारकुनला आहे इथं. एवढ्या पाण्यात बरं मासं गावत्यात आहे मग. हा? तर बघा, आले मी आता गावात. मध्येच तर तुम्ही बघितलंच, व्हिडिओ चालूच होता, गाडी भेटली, मग गाडीवरती आली. आणि आता इथं जाता जाता म्हणलं पहिले अस्तर घ्यावा. ते आहेत रेखाताई, तर ह्यांचं आहे बघा ही पार्लर पण आहे आणि इकडं साड्याही पण आहेत त्या. तर आपल्या गावातले पण जर माझा व्हिडिओ बघत असतील ना, तर आपल्या शेळगावमध्ये आजूबाजूनी तर नक्कीच रेखाताईच्यात या बरं का साड्या ही घ्यायला. लय छान छान साड्या आहेत ह्या बघा इकडं. असल्या इतक्या भारी भारी साड्या आहेत का नाही. तर मग जाता जाता पहिलं दुकान उघडायच्या आधी अस्तर घ्यावा ती आणि मग नंतर दुकानात जावं. तर मग तर बघा अशा साड्या आहेत मस्त आणि रेट पण छान आहे, तर 500, 600, 700, 800 रुपयापर्यंत मस्त अशा साड्या आहेत बघा. तर नक्कीच रेखाताईच्या काय नाव आहे रेखाताई पार्लरचं तुमच्या? ऐश्वर्या beauty parlour. तर नक्कीच इथं ह्यांच्या दुकानात या. हा. आपल्याला नाही एवढं बोलायला येत. आणि बघा इकडं सगळं पार्लरचं आहे आणि इकडं सगळं म्हणजे लेस, अस्तर, फॉल आणि सगळं म्हणजे जेवढं लागणार आहे ना लेडीजचं सामान सगळं ह्यांच्याकडे भेटतंय.
तर आता हा काय घेतलं तर असतं. अजून एक काढा की रेखा काय कुठला तीच कलर एका भरणार ना, 1 मीटर अस्तर लागते. हे बघा, अस्तर घेतले. तर चला, आता तुम्हाला दाखवते आपलं दुकान दुकानात गेल्यावर. हे बघा, असं आपलं दुकान आहे. तुम्ही म्हणता ह्यात काहीच नाही बरं का दुसरं सामान, तर फक्त शिलायचंच आहे. बघा, इकडं मशीन एक ठेवली आणि चौकातच आहे आपलं असं. मला चौक दाखवते बाहेरचा. आणि हे आपला गाळ्या पण लय मोठा आहे बरं का, दुकान पण लय मोठं आहे. पण आपल्याला एवढी गरज नाही, पण आता हाय मोठं म्हणजे तसंच वापरते. आता इकडं कपडे तर येऊन आता झाडू बिडू मारायचं आहे. आत्ताच उघडलं. चौक असा चौक आहे, हे बघा. तर असं मस्त चौक आहे बघा, पुढं बिडं असा आणि चौकातच आहे. तर कसा वाटला व्हिडिओ आता नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कारण आपलं जे म्हणजे रानातलं गुरांचं बघत बघत आपलाही छोटासा व्यवसाय चालू केला आहे. तसं तर घरी मी शिवतच होती कपडे, पण नंतर म्हणलं चला बघूया, आता 2-3 तास आपल्याकडे वेळ असतो, 3-4 तास. तर म्हणजे असे रानात ह्याच्यात कामं नसल्या बरं का, कामं असल्यावर तर कामच करावं लागतं रानातलं. ज्या दिवशी नसेल तेव्हा इथं शिवायचं. तर असू द्या, चला बघा व्हिडिओ कसं काय वाटतं. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.